swami sport club रावेरच्या महिला खेळाडूंनी पुणे येथे राज्यस्तरीय रब्बी स्पर्धेमध्ये पटकावला तृतीय क्रमांक. पुणे बालेवाडी येथे घेण्यात आलेल्या दिनांक चौदा जून ते पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी राज्यस्तरीय रब्बी फुटबॉल स्पर्धेत श्रुती दिनेश महाजन, पूजा राजेश लोहार यांनी पुणे जिल्ह्याचं नेतृत्व करून संघाला तृतीय तृतीय क्रमांक पटकावून दिला. सदर स्पर्धेत स्वामी स्पोर्ट क्लबच्या महिला खेळाडूंनी दणदणीत विजय मिळवून आपलं व आपल्या क्लबचे नाव लौकिक के- केले. खेळाडूंना मार्गदर्शक Shrikant Mahajan sir, Pritam Patil sir, Vishnu Charan sir, Jeevan Mahajan sir, Anand Kumar Sapkal sir यांचे अनमोल असे सहकार्य लाभले. खेळाडूंच्या पुढील वाटचालीसाठी स्वामी परिवाराचे अध्यक्ष रवींद्र पवार, सचिव मनीषा पवार, मुख्याध्यापक माध्यमिक विभाग राजू पवार, मुख्याध्यापिका दांडे मॅडम, पर्यवेक्षिका निडे मॅडम, मैराडे सर, मंगेश महाजन, जयेश कासार, अमर रणसिंगे व सर्व स्वामी स्पोर्ट परिवार व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी शुभेच्छा दिल्या.